पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली दहशतवादाचं समूळ उच्चाटन करणं ही आपल्या सर्वांची सामूहिक वचनबद्धता असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. हरियाणात फरीदाबाद इथे उत्तर क्षेत्रीय परिषदेची बत्तीसावी बैठक आज त्यांच्या अध्यक्षतेखाली झाली, त्यावेळी ते बोलत होते. दिल्ली कार स्फोटातल्या दोषींना पाताळातूनही शोधून काढू आणि देशाच्या न्यायव्यवस्थेपुढे त्यांना उभं करून कठोरात कठोर शिक्षा दिली जाईल, असा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. सशक्त राज्यांमुळेच सशक्त राष्ट्र निर्माण होतं, ही पंतप्रधानांची ध्येयदृष्टी प्रत्यक्षात साकारण्यासाठी क्षेत्रीय परिषदांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. संवाद, सहकार्य, समन्वय आणि धोरण निर्मिती यासाठी क्षेत्रीय परिषदा महत्त्वपूर्ण आहेत, असं ते म्हणाले. प्रादेशिक सक्षमतेसोबतच राष्ट्रीय प्रगती आणि प्रत्येक क्षेत्रात भारताचं जागतिक नेतृत्व हेच आपलं लक्ष आहे, असंही ते म्हणाले. वर्ष दोन हजार चार ते दोन हजार चौदाच्या तुलनेमध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीसपर्यंत क्षेत्रीय परिषदांच्या बैठकीचं प्रमाण अडीच पटीनं वाढलंय. या कालखंडात क्षेत्रीय परिषदांच्या बैठकीमध्ये एक हजार सहाशे मुद्द्यांवर चर्चा झाली आणि एक हजार तीनशे तीन मुद्द्यांचं निराकरण झालं. हे प्रमाण एक्क्याऐंशी टक्क्यापेक्षा अधिक असल्याचं त्यांनी निदर्शनाला आणून दिलं. महिला आणि बालकांची सुरक्षा याला सरकारचं सर्वोच्च प्राधान्य आहे. यासाठी जलदगती विशेष न्यायालयांची संख्या वाढवली जाईल, असं ते म्हणाले. सहकार, कृषी आणि मत्स्यपालनामुळे गरिबीचं प्रमाण वेगानं कमी होत असून रोजगारांची संख्या लक्षणीय वाढत आहे, याकडे शहा यांनी लक्ष वेधलं. सकल देशांतर्गत उत्पादनासोबतच रोजगार, विशेष करून स्वयंरोजगारामध्ये वृद्धी झाली तर आपण विकसित भारताचं स्वप्न साकार करू शकतो, असंही ते म्हणाले. बैठकीत सुरुवातीला दिल्ली कार स्फोटातल्या मृतांना मौन पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. हरियाणा, पंजाब, राजस्थान या राज्यांचे मुख्यमंत्री तसंच दिल्ली, जम्मू काश्मीर, लडाख इथल्या नायब राज्यपाल आणि प्रशासकांनी परिषदेत सहभाग घेतला. पाणी वाटप, पायाभूत सुविधा, विकास, पर्यावरणाशी संबंधित महत्त्वपूर्ण प्रादेशिक समस्यांवर यावेळी चर्चा झाली. दिल्ली कार स्फोट प्रकरणी एन आय.